नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी पूनम चौगुले. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. शक्तीपीठ महामार्गासाठी जारी केलेल्या भूसंपादनाच्या अधिसूचनेविरोधात शेतकरी एकवटले, तर पालकमंत्री मुश्रीफ, माजी खासदार संजय मंडलिक, आमदार प्रकाश आबिटकर आणि समरजितसिंह घाटगे यांचं मुख्यमंत्र्यांना साकडं. आधार आणि रेशन कार्ड लिंक करण्यासाठी तीस सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ, केंद्र सरकारचा महत्त्वपूर्ण निर्णय, रेशन कार्ड धारकांना दिलासा. इचलकरंजी महापालिकेचे आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांची तडकाफडकी बदली, पल्लवी पाटील नव्या आयुक्त, बदलीवरून रंगली चर्चा. राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी केली लाईन बाजार हॉकी मैदानाची पाहणी, मैदानाच्या विकासासाठी तीन कोटी पंच्याहत्तर लाख रुपये निधी देण्याची घोषणा. आणि लोकसभा निवडणूक निकालावरून Kolhapur आत रंगलाय पोस्टर वॉर, वाजवणार तूच घंटी दोन हजार चोवीस विधानसभा या पोस्टरद्वारे आमदार सतेज पाटील यांना राजेश क्षीरसागर गटाचा टोला.